नमस्कार, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मला सांगताना खूप खेद होतो खरं तर की आपल्यासारखे नतद्रष्ट आणि करंटे लोक आपणच. भारतीय समाज हा एकमेव असा दुर्दैवी समाज आहे जो त्यांना ज्यांनी गुलाम केलं त्यांच्या विजयाचे स्तंभ सहन करतो आणि त्यांच्या विजयांचे उत्सव साजरे करतो. कितीतरी उदाहरणं आहेत दिल्लीपासनं तंजावरपर्यंत. ज्यांनी ज्यांनी म्हणून तुम्हाला गुलाम केलं त्यांचे विजयस्तंभ अजूनही उभे आहेत, त्यांचे विजय अजूनही साजरे केले जातात. दिल्लीपासून तंजावरपर्यंत जो कुठला प्रदेश आहे तिथे सगळीकडे. पण मी त्यातला नाही, किमान मी तरी त्यातला नाही. मला माझ्या पूर्वजांवरती पूर्ण अभिमान आहे, त्यांच्या कर्तृत्वावर पूर्ण अभिमान आहे. काल सोळा जानेवारी सतराशे एकोणऐंशी आपल्याला विजयस्तंभ आणि विजयाचा उत्सव साजरा करणं म्हटलं की दुनियेतलं सगळं आठवतं, पण आपल्याच मराठ्यांचा विजय आठवत नाही. आपल्याच मराठ्यांचा विजय आपल्याला आठवत नाही. कुणाचे असोत नसोत, हे माझे पूर्वज आहेत आणि मला त्यांचा अभिमान आहे. सोळा जानेवारी सतराशे एकोणऐंशी साली मराठ्यांच्या सैन्याने ब्रिटिशांना वडगाव मावळ पुणे इथे हरवलेलं होतं. आणि नुसतं हरवलेलं नव्हतं तर ब्रिटिशांना तह करावा लागला होता, त्याला वडगावचा तह असं म्हणतात. या युद्धामध्ये मराठ्यांच्या बाजूने सवाई माधवराव पेशवे यांच्या पेशवाईच्या खाली त्यांच्याबरोबर त्यांचे फार मातब्बर सरदार महादजी शिंदे, तुकोजीराव होळकर आणि हरिपंत फडके यांनी हे युद्ध लढलेलं होतं आणि हे युद्ध जिंकलेलं होतं. काल किती जणांनी मी मी म्हणणारे जे कोणी असतात ना फार अभिमानी लोक, राजकारणाबद्दल आपण बोलत नाही, शक्यतो राजकारणावर आपण या चॅनलवर बोलत नाही, पण इथे प्रश्न राजकारणाचा नाहीये, इतिहासाचा आहे. आणि जोपर्यंत इतिहासाचा प्रश्न असेल, आपल्या संस्कृतीचा प्रश्न असेल, तिथे मी बोलणार.
किती राजकारणी जे मी मी म्हणत येतात ते वडगाव मावळच्या त्या विजयस्तंभाला भेट द्यायला काल गेलेले होते? तुम्हाला माहिती आहेत का कोणी? हे हा व्हिडिओ जे ऐकत आहेत त्यांना हे तरी माहिती आहे का की वडगावमध्ये हा विजयस्तंभ आहे? हा जो फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय तो तिथलाच आहे. आपले महादजी शिंदे, आपले तुकोजीराव होळकर, आपले हरिपंत फडके यांनी प्रयत्नांची आणि पराक्रमाची शर्थ केली होती. नाहीतर तुमचा महाराष्ट्र केव्हाच गुलाम झाला असता. जो इतक्या वर्षांनी झाला तो आधीच झाला असता. आपल्या पूर्वजांनी गाजवलेला हा पराक्रम आहे ज्याचा आपल्याला अभिमान असायला हवा. तुम्हाला जर हा इतिहास कोणी सांगितला नसेल तर आज माझ्याकडून ऐका आणि त्याबद्दल जितकं शक्य आहे तितकं वाचन करा. आपलं दुर्दैवच हे आहे की आपल्याला नक्की कशाचा सोहळा साजरा करायचा आहे हेच कोणी सांगत नाही. मी स्पष्ट सांगतो, ज्या लोकांनी भारताला गुलाम बनवण्याचं काम केलं त्यांचे विजय किमान माझ्याकडून तरी साजरे होणार नाहीत आणि ना त्यांचं गौरवगान केलं जाईल कोणत्याही पद्धतीने. मला माझ्या पूर्वजांचा जास्त अभिमान आहे. मला माझ्या पाटील बुवांच्या परिक्रमा पराक्रमाचा जास्त अभिमान आहे. पाटील बुवा म्हणजे महादजी शिंदे. मला त्यांचा जास्त अभिमान आहे. आजही वडगाव मावळमध्ये महादजी शिंदे यांचा एक पुतळा आहे. आसनामध्ये बसलेला एक पुतळा आहे. तुमच्यापैकी किती जणांनी त्या पुतळ्याला भेट दिलेली एकदा तरी बघितलेला आहे का? फक्त इतिहासाचा अभिमान असून चालत नाही. आजकाल तर नवीन विषय आहे की अमुक जातीचा आणि तमुक जातीचा अभिमान असतो. तो असू दे, तो राजकारणाचा भाग आहे, तो आपल्या चॅनलशी काही संबंध नाही. पण ज्यांना ज्यांना म्हणून आपल्या इतिहासाचा अभिमान आहे त्यांनी जरूर एकदा तरी वडगावला त्या विजयस्तंभाला आणि महादजी शिंदेंच्या त्या पुतळ्याला एकदा तरी भेट द्या, त्यांच्या पुढे नतमस्तक व्हा. आपण आपल्या इतिहासाचा अभिमान बाळगला नाही, आपण आपले विजय साजरे केले नाहीत, तर दुसरे त्यांचे विजय आणि त्यांच्या विजयाचे उत्सव तुमच्यावर थोपतील. कोणाला हिरो मानायचं, कोणाला नायक मानायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न. मी फक्त माझं मत सांगितलं. मी माझ्या पूर्वजांना, माझ्या स्वकीयांना, ज्यांनी माझा देश राखण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, मी त्यांना नायक मानतो, मानत राहणार.
कोणाला काहीही वाटो, इतिहास आहे, कोणीही पुसू शकत नाही. सोळा जानेवारी सतराशे एकोणऐंशी साली मल्हार तुकोजी तुकोजीराव होळकर, महादजी शिंदे आणि हरिपंत फडके यांच्या सैनिकांनी सैन्याने मराठ्यांच्या सैन्याने ब्रिटिशांना वडगाव येथे हरवलेलं होतं. त्याचा विजयस्तंभ आहे आणि त्याचा विजय निश्चितपणे आपल्यापुरता का होईना साजरा होणार. हा व्हिडिओ तुम्ही ऐकत असाल तर जरूर सगळ्यांपर्यंत पोहोचवा, कारण दुर्दैवाने म्हटलं तसं आपल्यालाच आपला इतिहास माहीत नसतो. हरकत नाही, आतापर्यंत माहीत नव्हता, आज मी सांगितलंय. आजपासून हे लक्षात ठेवा, आपले विजय, आपल्या पूर्वजांचे पराक्रम साजरे करायला शिका. धन्यवाद.